मी अनाथ आश्रम मधले, आम्हाला नातेवाईक नाही कुणी.
हां, तुम्ही अनाथ आश्रममधले आहात.
आम्ही दोघं नवरा बायको आम्ही दोन मुलं बस.
हं, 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 हं.
बाकी कुणाचा सहारा नाही, काही नाही. आता माझं लग्न झालं, झाले दोन मुलं, झाला संसार.
हं, हं. अनाथ आश्रममध्ये काय करता?
नाही, मी होती पहिली लहानपणापासूनच होती. लग्न झाल्यावर मी बाहेर आहे ना.
हं.
आता नाही मी अनाथ आश्रमला.
मग आता कुठे असता?
आम्ही बाहेर राहतो, भाड्याने आहे ना.
भाड्याने आहात.
आता माझ्या लग्नाला कमीत कमी आता 29 वर्ष होत आले, तेव्हापासून मी बाहेरच आहे.
हं.
म्हणजे लग्न झालं की पहिलं मी लहान होती ना, तेव्हा लहानपणापासून होते 18-19 वर्षापर्यंत.
हं.
मग तिथून माझं लग्न झालं आश्रममधून.
कुठल्या आश्रममधून?
जळगावला आशादीप महिला वसतिगृह.
आशादीप
महिला वसतिगृह.
महिला वसतिगृह. कशा त्या आश्रममध्ये कसं काय गेलात तुम्ही?
हा, विजय कॉलनी. मी अनाथच होती सर लहानपणापासून.
आईवडिलांचं काय झालं?
नाही माहिती. मी लहानपणापासून अनाथ होती. मी पंढरपूरला होती.
हं.
आणि ज्यावेळेस माझी 10वी झाली ना, तर मग तिथं लहान मुलं मोठ्या मुलींना ठेवत नाहीत ना, असे बाहेर पिरियड येणार आहे, त्यामुळे त्यांची संस्था असतात त्या छोट्या छोट्या, तिथं बदली करून देतात ते.
हं. हं.
मग तिथून पुढं तुम्हाला शिकायचं शिका, लग्न करायचं तर करा, ते लोक करून देतात.
हं.
असं आहे ते आश्रममधलं.
किती वर्षांनी हे करतात असं?
हा,
मग किती वर्षांनी तिथून दुसरीकडे नेतात?
ती मुलगी 10वी झाली की 15-16 वर्षाची झाली की मग मुलीला पिरियड येतात ना, मग ठेवत नाही तिथे ते, कारण त्यांच्याकडे लय असतात गरोदर बायांपासून असतात सांभाळायला.
हं. हं.
त्यामुळे ते मग अशा मोठ्या मुलींना ठेवत नाहीत. मग त्यांची अशा छोट्या छोट्या संस्था आहेत महिला बालविकास केंद्राच्या, पूर्ण महाराष्ट्रभर आहेत त्यांच्या संस्था, औरंगाबाद, नागपूर, नाशिक, धुळे
बरं. हं. बरं. आता काय करायचं आहे तुमचं?
तिकडं पाठव. मुलासाठी मुलगी पाहिजेल हो, मुलीला बी मुलगा पाहिजेल.
मुलं काय करतात?
माझा मुलगा कॅम्प्युटर रिपेअरिंगचं काम करतो, सर्व्हिस सेंटरला आहे, F1 service centre
हं.
नाशिकमध्ये.
बरं. आणि
आणि मुलगी डी मार्टला आहे.
डी मार्टला आहे. ती मुलं केव्हा बोलणार माझ्याशी?
मुलं आता संध्याकाळीच येतात ते घरी 7 नंतर.
हं. मग काय बायोडाटा वगैरे बनवले आहेत का?
आणि हो, मुलाचं बनवलेलं आहे.
आणि मुलीचा?
मुलीचं नाही बनवलं.
का?
मुलं कसे हो माझे सर लय गरीब आहेत नाही का.
हं.
आणि माझं असं म्हणणं आहे की बा आता माझा मुलगा एवढा गरीब आहे ना, तुम्हाला काय सांगू. आज तो 27 वर्षाचा आहे, 28 वर्षाचा, पण त्याचा कुणी मित्र नाही अजून बी.
हं.
तर असं कुणाला बोलत नाही का काय नाही, त्याचं काम भलं घर भलं नाही का. तर माझं असं इच्छा आहे मुलाने बी माझ्या मुलीचा जो मुलगा भेटेल ना त्याने असं त्याच्या अवतीभोवतीच कुठेही राहावं, भाड्याचं घर घेऊन कराय ना, पण आजूबाजूला म्हणजे माझ्या मुलाला सहारा राहील. मुलगी कशी थोडी बोलणारी आहे, <coughs> मुलगा नाही ना, बोलत नाही तो अजिबात काही, घाबरतो लय.
बरं.
ते असं असतं आपलं घर आणि आपण आपलं, बाकीचं काही नाही घेणं देणं.
तुमचे मिस्टर काय करतात?
ते आता घरीच असतात, त्यांना नाही होत आता काही काम,
बरं.
ते बी सारखे आजारीच असतात अहो.
अनाथ आश्रम.
हा, तर म्हणलं असं कुणी असेल तर बघा गरीबाचं सांभाळून घेणार नाही का, माझ्या मुलाला सांभाळून घेतलं पाहिजे.
बरं. आता तुमच्यावर विश्वास किती ठेवायचा?
हा,
तुमच्यावर विश्वास किती ठेवू?
तुम्हाला काय पाहिजे सांगा ना माझ्याकडून विश्वास ठेवण्यासारखं.
तुमच्या पोलीस पाटलाचा दाखला आणू शकता? कॅरेक्टरचं सर्टिफिकेट?
तर मी सिटीमध्ये राहते, कुणाचा लागेल
कॅरेक्टर सर्टिफिकेट आणू शकता?
कॅरेक्टर सर ते कोण काढून देतं?
विचारा कुठे ते फक्त.
बरं, सायबरवाल्यांना विचारावं लागेल.
हां, कॅरेक्टर सर्टिफिकेट सायबरवाले नाही देणार, त्याच्यावर मोहर लागणार.
हा का?
तुमचे
मग असं हे नगरसेवक.
तुमच्या हां, किंवा कोणतरी असा मोठा माणूस त्याचे स्टॅम्प असलेलं, त्याच्या सिग्नेचरने असं एखादं हे आणा, कारण कसं अनाथ आश्रमावर विश्वास नाही आहे.
हम्म हम्म.
ते मला फोटो पाठवून द्या.
नगरसेवकच आणावं नाही तर यांचं आणू का आमदार सीमा हिरे?
हां, अनाथ आश्रमचे नाव सांगून आज कितीतरी फ्रॉड होत आहेत.
हा, हो हो, तेच ना सर, अहो म्हणूनच माझा भरोसा बसत नाही, पण मी आता तुमचे व्हिडिओ बघते ना की.
प्रचंड फ्रॉड होत आहेत. तुमची मुलं किती वर्षाची आहेत?
मुलगी माझी 25 वर्षाची आहे आणि मुलगा 27 वर्षाचा.
बरं.
96चा जन्म आहे त्याचा आणि तिचा 99चा आहे. मुलं लय गरीब आहे तो, कुणी आम्ही जिथं जिथं राहिलो ना ते कुणीही सांगेल तुम्हाला.
हे बघा, मी लिगली आहे.
हम्म
हां, मी रीतसर रजिस्टर आहे आणि मी माझ्याकडे कुठलेही फ्रॉड चालत नाही.
हम्म.
मी आतापर्यंत जे म्हणजे मी स्वतः जी लग्न केली ती व्यवस्थित केलेली आहे.
हो ना.
हां, तर त्याच्यामध्ये कुठलेही हे करत नाही. आता मी कसं, आता मी स्वतः जबाबदारी घेत नाही, कारण कसं फसवाफसवीचे धंदे भरपूर वाढले आहेत.
हम्म हम्म. हम्म.
हां, त्याच्यामुळे मी ती जबाबदारी कोणावर घेत नाही आता कोणाची.
<coughs>
आता तुम्हाला स्थळ कुठलं कुठलं चालतं?
नाशिकमधलं.
नाशिकमधलं.
हम्म.
बरं, ठीक आहे.
<coughs>
आणि आता आता मग राहता भाड्याने?
हो, भाड्यानेच आहे सर मी. 25 वर्ष 30 वर्ष होत आले आता मला.
आधार कार्ड
कारण काय हो, कुणाचा सहारा नव्हता सर. आपण कमवायचं, खायचं, महागाई किती मनमन तशी.
आधार कार्ड वगैरे बनवलात?
सगळं आहे माझ्याकडे, बाकीचं सगळं आहे, रेशन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड.
मला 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 ते काय नको आहे. मला फक्त कॅरेक्टर सर्टिफिकेट पाहिजे. तुमची गॅरंटी देणारं कुठलंही काही आणा, म्हणजे मला पाठवून द्या व्हॉट्सअपला.
बरं. हं, हं,
कारण कसं मी अनाथ आश्रम हा विषयावरती मी कधीही विश्वास ठेवणार नाही.
हां,
हां, अनाथ आश्रम म्हटलं की मला आधी वैताग येतो अक्षरशः. कारण अनाथ आश्रमचं नाव सांगून फसवणारे खूप आहेत.
हां.
मी तुम्हाला वाईट म्हणत नाही आहे का.
नाही नाही.
हां, तुम्हाला वाईट नाही म्हटलं आहे मी. कारण काय का, हे बघा, कोणावर कसा प्रसंग येईल मी सांगू शकत नाही.
हं,
पण विषय कसा आहे की खरोखर समोरची पार्टी अनाथ आश्रममधली आहे हे विश्वास कसा ठेवायचा?
हं, हं,
समजलं ना?
हं,
हां, त्याच्यामुळे कसं ते एखाद्या व्यक्तीचा म्हणजे मोठ्या प्रतिष्ठित व्यक्तीचा शिक्का असलेला असं काहीतरी पुरावा द्या मला.
हं, हं.
हां, मी करतो लग्न, काही इश्यू नाही.
बरं.
हां, माझ्या चांगली चांगली स्थळं असतात, असं काही इश्यू नाही. फक्त कसं अनाथ आश्रम म्हटल्यानंतर मी आधी 10 वेळा विचार करतो.
हो. हं.
हां, आणि अनाथ आश्रमचे लोकं शक्यतो मला फोन करत नाहीत.
नाही पण सर, आता मला खूप वर्ष झाले ना हो.
म्हणजे
1995 सालापासून मी बाहेर आहे.
नाही, बाहेर असल्याबद्दल काय नाही, तो विषय नाही आहे.
हा, मग आता मी राहिली, झालं गेलं.
अहो, ऐका, मी अनाथ आश्रमवर नाव ठेवत नाही आहे.
<coughs> हा.
अनाथ आश्रम हे चांगला विषय आहे. पण जे लोक अनाथ आश्रमचं नाव घेऊन फ्रॉड करतात ना, त्यांच्याबद्दल मला तिटकारा आहे.
हा, हा, हा. नाही, माझ्याकडे सर्टिफिकेट बी आहे माझ्या आश्रमचं.
हां, मग तेच ते म्हणजे जे लिगली आहे ना, ते मला काहीतरी दाखवा, काही दाखवा.
हा, माझ्याकडे सर्टिफिकेट आहे. मी तुम्हाला माझं ते सर्टिफिकेट आश्रममधलं आणि इथलं एखाद्या आमदाराचं, सीमा हिरेचं गिरेचं कुणी देईल मला, असं कुणी नाही म्हणणार नाही इथं. किंवा नगरसेवकचं आमच्याकडच्या, आमच्या एरियाच्या.
हां, नगरसेवक चालेल किंवा मुख्याध्यापक चालेल किंवा कोणीतरी असं कॅरेक्टर म्हणजे वर्तणुकीचा दाखला.
हो हो हो. हो, कारण सिटीमध्ये कसं नगरसेवकच असतात नाही का, पोलीस पाटील आणि ते सरपंच असं.
हां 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 हां, वर्तणुकीचा दाखला फक्त पाहिजे.
हां.
कशाला माहिती आहे? कारण फसवणुकीचे प्रकार प्रचंड वाढले आहेत.
हो हो, माहिती आहे ना.
प्रचंड म्हणजे प्रचंड वाढले आहेत.
सर, मी आता तुम्हाला सांगू का, जवळजवळ 4-5 वर्षापासून बघते.
हां.
पण मला मी त्याच्यावर मी काय ते मराठी मित्र मैत्री काय त्याच्यावर बी नाव हे केलं होतं.
हां.
पण नाही पटलं अहो मला. पण तुमचं ते बोलणं, तुमचं सांगणं, मी आता खूप दिवसापासून तुमचे व्हिडिओ बघते नाही का.
बरं.
म्हणून आज म्हटलं चला यांना फोनच करते, बघते. कारण कसं अहो, वय बी होऊन जातं मुलांचं, मग नंतर मग मुली बी भेटत नाही.
बरं.
असा असतो प्रॉब्लेम.
बरं.
आणि माझं असं म्हणणं आहे की बाबा मी जिवंत आहे तर ठीक आहे, उद्या माणसाचा एक तर भरोसा नाही नाही का आजकाल. आणि मग मुलाला पाहिजे.
मी ना मला मी त्याबद्दल काहीच तुम्हाला बोलत नाही आहे.
हा
कारण मी हे बघा, परिस्थिती कोणावर कशी येईल हे सांगू शकत नाही आपण.
हा
कळलं ना? मी त्याबद्दल काहीच नाही बोलत. फक्त फसवाफसवीचे धंदे होऊ नयेत आणि यासाठी मी जागरूक असतो कंटिन्यू, कायम जागा असतो आणि माझ्याकडून कुठलीही फसवणूक झालेली नाही आतापर्यंत.
हो ना सर.
हां, मी ते व्हायला देणार नाही. त्याच्या मी मी कोकणात राहतो.
तुम्ही कुठं राहता?
मला भेटायचं नाही आहे, पण मी असं टेन्शन घेऊ नका.
कोकणात. नाही.
मी मी इथे आहे ना, इथून पण लग्न जमवू शकतो. मी बऱ्यापैकी लग्न जमवलेली आहेत. पण विषय कसा आहे माहिती आहे की तुम्ही फक्त आता मला काय द्यायचं आहे, कॅरेक्टर सर्टिफिकेट द्यायचं आहे, म्हणजे वर्तणुकीचा दाखला.
हां हां. हं,
हां, ते कुणाकडून पण द्या.
हं.
हां, असं काय नाही. मी आधार कार्ड नको. आधार कार्डचं काही टेन्शन नाही मला, कारण आधार कार्ड असं बनवतात. मग म्हणजे कसं तू म्हणजे कळलं ना तुम्हाला कशासाठी बोललो की जेणेकरून हां, पुढे एखादा समजा मुलगा असेल किंवा एखादी मुलगी असेल, त्याची फसवणूक होता कामा नये.
हो हो. हो ना.
हां, यासाठी मला तो पाहिजे. हां, फोटो पाठवायचा, असं काय नाही, फोटो पाठवायचा मला.
आणि कसं आहे सर तुम्हाला.
मला कळतं इथे कसं काय, म्हणजे जरी एखादा कोण कॉम्प्युटर एक्सपर्ट असेल तरी मी इथे बरोबर शहानिशा करणार मी इथे, कारण मी 2 मिनटात इथून चेक करणार मी लगेच.
हं. हो. हं.
हां, सगळं कळतं.
मुलाचा फोटो पाठवू का?
नको, आता नको पाठवू.
बरं.
आता पाठवू नका आता, कारण आता काय करणार पाठवून?
हां.
एक काम करा, ठीक आहे, पाठवा. दोघांचाही पाठवा मुलाचा आणि मुलीचा दोघांचाही फोटो बायोडाटा पाठवा. बघूया. हां, पाठवून ठेवा. आणि मी हे करतो, काय म्हणतो, पण मला कॅरेक्टर सर्टिफिकेट पाठवा.
हो ना.
हां. हां, हां, कशाला माहिती, कारण मला रिस्क नको आहे.
हो, पाठवेल सर नक्की. हो ना.
मी स्वतः रिस्क घेत नाही. हं?
हं.
ठीक आहे, बाकी करूया, टेन्शन घेऊ नका.
आणि
बोला.
माझं असं म्हणजे तुम्हाला एक ओपनली सांगणं आहे की बाबा माझ्याकडे कोणती इस्टेट नाही आहे. आम्ही आतापर्यंत.
अहो, कशाला पाहिजे, ऐका सांगतो, ज्याची अजिबात परिस्थिती नाही अशा लोकांची लग्न मी जुळवलेली आहेत.
हं, हं, हां. हां, मग तेच सांगितलं.
हां.
नाही नाही, मुलं कसं मग मुली कशा शेती नाही, घर नाही. आता मीच माझी जिंदगी एवढी काढली. आता माझा मुलगा घेणार आहे.
हं,
कारण त्याचंही स्वप्न आहे की मम्मी आता माझ्याकडं असं घरात कोणती वस्तू नाही असं नाही, सगळं आहे माझ्याकडं, सगळं.
हं,
कॅम्प्युटर पासून सगळं आहे माझ्याकडं.
हं.
म्हणजे असं दुसऱ्याच्या दारात मला एवढं हे दे म्हणायची बी गरज नाही जायची, नाही का.
बरोबर बरोबर.
एवढं मी हिमतीनं जगली आतापर्यंत आणि संसार केला. तर तसंच माझं म्हणणं आहे की नाव कमवलं मी, अजून बी माझ्या हॉस्टेलचं नाव कमवते मी.
हं.
तसं मुलीनं राहायला पाहिजे. आता तिला तर काही गरजच नाही कुठल्या. मला तरी माझे एक एक रुपया जोडून संसार करावा लागला. माझ्याकडे तर काहीच नव्हतं.
बरं.
अशी आणली ना असं लग्न करून मी सगळा संसार माझ्या हिमतीवर उभा केला.
ए, ती 1900 कितीमधली आहे मुलगी?
माझी 99,
99, 99.
25/8/1999 आणि त्याचा जन्म 6/10/1996 आहे.
हं, हं. हां, आणि काय शिकली आहे ती?
ती ग्रॅज्युएशन झाले.
आणि तो 10वी झालाय, तो पुढे गेलाच नाही अहो. त्या लय घाबरायचा मुलांना नाही का कॉलेजला जायला.
नाही. हां, मुलाची जाहिरात घेऊया आपण आणि मुलीला काय टेन्शन नाही जाहिरात करायची. मुलीचं मी बघतो. मुलीला देतो चांगला मुलगा, काय टेन्शन नाही.
हां हां.
चांगल्या घरात देईन मी.
मुलगा कसा इथं त्याच्या अवतीभोवतीच राहिलं पाहिजे इथं, सहारा बनून.
हां, चांगल्या घरात देईन मी, काय टेन्शन घेऊ नका. असं मग लोकल लोकल घरात नाही देणार, चांगल्या घरात देणार तिला.
हां.
फक्त कसं कॅरेक्टर सर्टिफिकेट आणा फक्त, मला ते द्या.
हो हो.
ते पाठवून द्या, कारण कसं एकदम चांगली पार्टी देतो तुम्हाला, काही इश्यू नाही.
बरं ठीक आहे.
हां, फक्त ते ते तेवढं करा, कारण कसं कुठे कोणाची फसवणूक होऊ नये एवढंच मी काळजी घेतो, बाकी काही नाही.
हो सर. हो ना, हो ना.
हां, आता कुठून बोलताय म्हटलं?
नाशिक, कामगार नगर, सातपूर.
सातपूर.
MIDC नाही काम कंपनी आहेत तिकडे, सातपूर MIDC म्हणतात पा.
हां, आणि तुमचं आधार कार्ड आधार कार्डवर पत्ता कुठला आहे?
ऐकलं असेल. इथंच आहे कामगार नगर.
इथलाच आहे. हां, ठीक आहे, चालेल. काय मी मी काय
आम्ही 10 वर्ष म्हणजे लग्न झाल्यावर मी नाशिक जळगावलाच राहिली, पण आता 2010 मध्ये आम्ही इकडं नाशिकला आलो नाही का.
बरं, हां.
म्हणजे माझी तब्येत लय खराब होती, तर डॉक्टरांनी मग सांगितलं माझ्या मिस्टरांनी की बाईंना जास्त करून थंड याच्यात वातावरणात ठेवावं लागेल.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि तेव्हा नाशिकचं वातावरण थंड राहायचं नाही का.
हो हो, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, कारण मी तुमच्यावर संशय घेतो आहे म्हणून वाईट वाटून घेऊ नका.
आणि माझ्या नाही नाही सर, हे पा, अहो कुणाच्याही जिंदगीचा सवाल असतो, संशयाचं नाही त्याच्यात.
हां हां हां. हो, कारण कसं आजची जी स्थिती झाली आहे ना, ती ती खूप
नाही नाही, आजची परिस्थितीच तशी आहे अहो.
कारण बऱ्यापैकी व्हिडिओ आहेत अनाथ आश्रमचे, मी बऱ्यापैकी टाकलेले आहेत व्हिडिओ, आणि ते मला रिस्क घ्यायची नाही कुठली, आणि मी खूप काळजी घेतो त्याची.
हम्म. हम्म. हो हो. हो ना, हो ना सर.
ठीक आहे, चालेल. मी हे करतो, मला काय काय करा माहिती आहे, मला तेवढं फक्त पाठवून द्या आणि मग दोन्ही मुलांचे फोटो बायोडाटा पाठवून द्या मला आता.
हम्म. हम्म.
आता तात्पुरते फोटो बायोडाटा पाठवा आणि मी काय जे काय भेटेल ते पाठवा तुम्ही आता. हां.
आणि मुलगा इथंच राहायला पाहिजे बरं का, मुलाच्या अवतीभोवती, असं ते दोघं जण राहतील बा त्यांचे त्यांचे, असा मुलगा बघा. कारण माझ्या मुलाला सहारा राहायला होतील.
हो.
तुम्ही माझा मुलगा बघाल ना सर, म्हणाल खरंच काय माणूस आहे हा, देव माणूस
ठीक आहे, चालेल. मला बोलायला वेळ नाही, कारण माझे फोन वेटिंगवर राहणार सगळे.
असं. हम्म.
बऱ्यापैकी फोन वेटिंगवरती आहेत, बऱ्यापैकी आहेत.
ठीक.
ठीक आहे, चालेल. हां, हे करतो.
हा तुमचा व्हॉट्सअपचा नंबर आहे का?
हो, व्हॉट्सअपचा नंबर आहे.
ठीक आहे, ठीक.
हां, मला पाठवा. मी काही हे केलं नाही. हां, टेन्शन घेऊ नका. हां हां हां, मी कोण मोठा नाही आहे कोण.
हो सर. हो सर.
हां, ठीक आहे, बरं.
ठीक.
मित्रांनो, हे बघा, मी असं म्हणत नाही की ही व्यक्ती फ्रॉड आहे, पण नक्की काय आहे, रिस्क होऊ शकते, त्याच्यामुळे मी सावध असतो कायम.
अनाथ आश्रमबद्दल मला एवढा राग आहे की म्हणजे अनाथ आश्रमबद्दल राग नाही आहे, अनाथ आश्रमचं नाव सांगणारे लोकं जे असतात त्यांच्याबद्दल मला खूप राग येतो. कारण या लोकांनी अशी धुमाकूळ घातला, असा धुमाकूळ घातला आहे की बऱ्याच लोकांना फसवलेलं आहे या लोकांनी. प्रचंड पैसा घेत आहेत हे लोकं. आणि अनाथ आश्रमची मुलगी आहे, अनाथ आश्रमचा मुलगा आहे म्हटल्यानंतर लोकं कसं, लोकं बिनधास्त हवा तेवढा पैसा द्यायला तयार असतात, कारण लोकांची लग्न जुळत नाहीत. तर त्याच्यामुळे सावध राहायचं कधी पण. आता मी कसं बोललो की डॉक्युमेंट पाहिजेत मला, का पाहिजेत? कारण धोका होऊ शकतो, कळलं ना? त्यामुळे तुम्ही, मी हे बघा, मी या व्यक्तीचा फोन नंबर मी तुम्हाला शेअर करणार नाही, कारण कोणाची बदनामी करणं मला ते तेवढे अधिकार नाही आहे, कळलं ना? त्याच्यामुळे मी कोणाची बदनामी नाही करणार. मी फक्त एवढंच सांगतो की आता हे सगळं रेकॉर्डिंग मी मुद्दाम कशासाठी केलं आहे की जेणेकरून काही कळावं, बोध व्हावा लोकांना. बऱ्याच ठिकाणी फसवणूक चालली आहे. आता ही व्यक्ती फसवणूक करणारी आहे असं मी म्हणत नाही आहे, ही व्यक्ती चांगली पण असू शकते, पण आपण शहानिशा केली पाहिजे. आता ही व्यक्ती म्हणते की अनाथ आश्रममध्ये ती होती पहिली, आता नक्की काय होतं गौडबंगाल ते आपल्याला कळेल नंतर. तर त्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करून ठेवा, का? कारण तुम्हाला भविष्यात माझे दुसरा व्हिडिओ यायला पाहिजे. कारण मी जर सबस्क्राईब नाही केला तर दुसरा व्हिडिओ तुम्हाला दिसणार नाही. कारण आज मी दिसतोय तुम्हाला, पुढच्या वेळी दुसरा व्हिडिओ माझा दिसणार नाही. सबस्क्राईब केल्यानंतर माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसणार, कळलं ना? तर म्हणून सबस्क्राईब करून ठेवा. मी यासाठी नाही, मला सबस्क्राईब आता वाढवायचे नाहीत, मला सबस्क्राईब माझे पूर्ण केव्हाच झालेत, त्याच्यामुळे मला आता काय वाढवायची गरज नाही. फक्त एवढंच सांगतो की सावध राहा, तुमच्या बाबतीत कसाही धोका होऊ शकतो. आता मी जसं सांगितलं तसं तुम्ही काळजी घ्या आणि तसे डॉक्युमेंट मागून घ्यायचे. कोणी असू देत, मुलगा असू देत, मुलगी असू देत, आपण गुन्हा करतोय का? नाही ना, आपला अधिकार आहे. आपण फसण्यापूर्वी सावध राहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे फसू नका कुठे. जर नॉर्मल मुलगी जरी आपल्याला कॉल करते किंवा नॉर्मल मुलगा जरी आपल्याला कॉल करतो आहे, तर अशा वेळीसुद्धा आपण त्याची चौकशी करणं खूप गरजेचं आहे. आज लग्नाच्या नावाखाली बऱ्यापैकी फ्रॉड होत आहेत, बऱ्यापैकी प्रचंड फ्रॉड होत आहेत. त्याच्यामुळे कसं, त्यामुळे सावध राहा, प्रचंड सावध राहा, तरच तुमचं चांगलं होणार आहे, नाहीतर काही खरं नाही. आणि लग्न तर होत नाही आहेत, लग्न होत नाहीत असं नाही, लग्न भरपूर होणारी आहेत. मुली पण प्रचंड आहेत, मुलांपेक्षा मुली जास्त आहेत. माझा व्हिडिओ बघा, मुलांपेक्षा मुली जास्त आहेत. पण काय होतं, त्यांना फसवलं जातं मुलींना. म्हणजे उदाहरणार्थ काय, मॅट्रोमनीवाले असे निघालेत की अनाथाश्रमचे नावं सांगून मुलींची बदनामी करतात आणि म्हणून मुली फोटो आपला देत नाहीत. या मुलींच्या नावावरती काय करतात, फोटोवरती बायोडाटा टाईप करतात किंवा ही मुलगी हिचे आईवडील नाही आहेत, बिचारी चांगली घरातली मुलगी असते, तिचे आईवडील नाहीत म्हणून सांगतात आणि ही अतिशय भिकारी आहे असं सांगतात, तिची कंडिशन नाही आहे असं सांगतात. कोणत्या अँगलने ती गरीब वाटते?
चांगल्या सुशिक्षित घरातली मुलगी दिसते आणि सांगतात अनाथ आश्रममधली. असं खोटारडेपणा भरपूर चालला आहे. बऱ्यापैकी फसवाफसवीचे धंदे चालले आहेत. किंवा मुलगा पण असा आहे तसं आहे सांगून लुटालूट चालू आहे, इंजिनियर आहे, असं आहे तसं आहे, बऱ्यापैकी. मग ते हे धंदे बंद झाले पाहिजेत आणि यासाठी मी प्रयत्न करतो आहे. तर आपण जागं राहिलं पाहिजे, सगळ्यांनी मिळून जागं राहा. मुळात आधी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. का? कारण खूप गरजेचा व्हिडिओ आहे. तुम्ही जसं सावध आता या व्हिडिओतून होत आहे तसं इतरांना पण सावध करण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करायला काहीच हरकत नाही. शेअर करा, जेणेकरून कसं समोरचा व्यक्ती पण हुशार बनेल. आणि सगळ्यांनी काळजी घ्या, अपडेट राहा. जर काही प्रॉब्लेम होत आहेत तर आजूबाजूला विचारा, चौकशी करा, खरंच काय रिस्क होऊ शकते का? एखादं स्थळ आलं, तुम्ही एवढे वर्ष शोधताय आणि अचानक तुम्हाला जर चांगलं स्थळ आलं, कसं आलं याचा विचार करायला हरकत नाही आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल कंटाळलो आहे, लग्न होत नाही आहे, कंटाळलो आहे, मग ठीक आहे, मग पोरगी आली आणि चांगली पोरगी आली असं जर म्हणाल तर तुम्ही फसणार. मुली येणार असं काही इश्यू नाही, मुली भरपूर येतात. कितीतरी अशा गरीब मुली आहेत, गरीब गरीब कशाला, चांगल्या घरातल्या मुलीसुद्धा संसारिक असतात, संसार करणारे असतात, पण आपण तिथपर्यंत पोचत नाही किंवा त्या मुली घाबरतात मॅट्रोमनीमध्ये जायला. त्याचं कारण काय, फसवाफसवीचे धंदे वाढलेत आणि त्याच्यामुळे कसं सावध राहा. मी या व्यक्तीला आक्षेप घेत नाही आहे, या व्यक्तीचा नंबर मी शेअर करणार नाही. का? कारण कोणाची बदनामी करणं माझा हेतू नाही आहे. मी फक्त जनजागृतीचं काम करतो आहे. मला तुम्हाला सावध करायचं आहे की धोकासुद्धा होऊ शकतो. मी असं नाही म्हणत की ही व्यक्ती धोकादायक आहे, धोकासुद्धा होऊ शकतो, म्हणून काळजी घेतलेली बरी. त्याच्यामुळे कसं मी कायम अपडेट असतो, तुम्हीसुद्धा अपडेट राहा. धन्यवाद.